थांब थांब, एवढं मारतो का? कोणाच्या घरी थांबला तू? हा, त्याला मारतो? द बघ, मार ना तू. सव्वा नऊ वाजत आलेत आणि आमचे कारभारी गेलेत बाहेर फिरायला. दिवसभर फिरलेत आणि आता पण गेलेत फिरायला. जेवण करायचं तर कारभारी बाहेर. आणि विशेष म्हणजे आज केलंय मिसळ पाव. तर मिसळ बनवून ठेवली, पाव आणायचे, पाव आणणारा पण बाहेर आणि पाव पण बाहेर. आणि लेकरांनी तर नुसतं परेशान करून सोडलंय, नुसते भांडणं नुसते भांडणं. माझा भा आजचा दिवस तर भांडण मिटवण्यातच गेलाय. आता कारभाऱ्याचा पण खूपच राग आलाय मला. भूक तर लागली, पो पोटात कावळे काव काव करायला लागले ना. साहेब बसलेत बाहेर फिरत मित्रांसोबत. काय बोलतेत आणि काय फिरतेत रोज रोज माहीतच नाही. हे लेकरं आमचे नुसते माकडासारखे उड्या मारते. बा बसलं एक पडद्याच्या बाहेर लपून, नुसते भांडणं चालू आहेत दिवसभर. फक्त यांचंच बघते. आता कारभाऱ्यांसोबत भांडण करायचं राहिलं. यांचे भांडण मिटवले, आता कारभाऱ्यांसोबत भांडण करते आल्यावर. मी घरी असले का साहेब बाहेर आमचे. पा आमचे लेकरं. काय सांगायचं?
सांग मारू नको,
हम्म
सांग ना मारू नको. मी जर सापडू राहिलं मग मी त्याला म्हणतो शांत बस, आणि तो शांत बसतच नाही. आणि तो मला म्हणतो शांत बस. सांग ना पियुषला.
हे भिंती रंगवून ठेवल्यात मॅडमनी.
दादू
लक्षच देता येत नाही तुला पण. ददू काय आता भिंती पुसती वय? काय केलं भिंतीला? तुझा हात का बांधला सांग? किती वैताग आणून सोडला तू मम्माला. सॉरी म्हण, मी त्रास देणार नाही. कोणती भिंत ठेवली तू विना रंगवायची? दाखव ना मला. हा, इकडे पण सर्व भिंती रंगवून ठेवल्यात, तिथं पण रंगवून ठेवल्यात. हम्म
उल उलपे
सगळा पसारा पसारा करून ठेवला तू. अशा भिंती रंगवायच्या नाही दद्दू.
मम्मी तुला
आता काय करती? कशी उडी मारती तू?
तुला आधीच बोलून घेतो.
अय्यो अय्यो, अशी उडी मारती. आता काय झालं?
तो मला मारू राहिलं एक
कोण मारू राहिला तुला?
पियुष.
पियुष. हा,
मम्मा, त्याने मला इथं बुक इथं मारलं.
तुम्हाला दोघांना पण नेऊन सोडते मी आता.
सांगायला नाही तो हे पियुषनी.
तुम्ही मला लय वैताग दिलाय आज. आता मी उद्या गेल्यावर काय गुपचूप बसणार आहे का तुम्ही?
मम्मा, या पियुषला सांग ना.
आता मम्मा जाणार आहे उद्या ड्युटीवर.
ते पियुषा.
हा, मम्मा जाणार आहे उद्या ड्युटीवर. तू काय करती? हा, अरे करावं तुमचं, तू मशीनवर जाऊन बसलीस. हा, काय करते तिथं बसून? काय केलं तू? कशाला घ्यायचं? खेळायचं? आणि तू पडली मग खाली. आज दिवसभर या तीन लेकरांचं नुसतं भांडण चाललंय. छोटी पण भांडती, मोठा पण भांडतो, पाहुणा पण भांडतो, हाणामारी करतात चांगले दणादण. आणि त्यांच्या पेन्सिल लपवते आणि लगेच भिंती उघडून ठेवू राहिली. काय करावं लेकरांचं?
नाही, तुला खतम करणार आहे.
हम्म
हे पियुष
कशाला टच करतो पियुष?
या पाईपला.
तू बसतो का अभ्यासाला? बसतो? हां, तुझी नोटबुक कुठे आहे? तू किती वेळचा अभ्यासाला बसला? हां, टीव्हीच पाहिला ना? पटकन दहा मिनिटात कंप्लीट करायचं ना. नुसता पसारा करून ठेवला घरामध्ये. आवर पटकन, फास्ट फास्ट. तू कशाला घेतला पाईप? त्याला म्हणा अभ्यास कर भैया. हा, मार्क कमी मिळाले तू.
दादू, आता मला राग येऊ राहिला. जा जा, मला नको चिडू, जा.
ए कळीचा नारायण, मार मार नाही म्हणायचं, मारलं तर लागल तिला.
तुला सांगितली अभ्यास कर, मी तुला चालू.
इकडे दे. कर कर करतो तो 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 करतो अभ्यास, तू शांत बस.
मी काऊन मी पण मला राग आली.
तू भांडण लावून देतो त्यांचं पियुष, भांडण लावून देतो ना?
नाही.
मग तू का सांगतो परीला मार त्याला? कोण सांगतं शर्वला मारायचं? करतो ना तो अभ्यास, करू दे ना. लिहि रे फास्ट, असा फास्ट लिहितो ना शर्व. फक्त परी भीती दाखवती, दाखवती ना भीती.
काय तो हातात काय
शिट्टी वाजवता येते का परीला?
हा.
मांडी घालून बस दादा. शर्व कुठे गेली शिट्टी? थांब. तू कुणाच्या लग्नाला गेली होती? ऋषा भाऊच्या. बरं ठीक आहे. सखूबाई कोण झालं होतं? सखूबाई झाली होती नऊवारी घेतली होती मम्मानं तुला. इकडे भाजी रेडी करून ठेवलेली आहे मिसळ. आता फक्त पाव येण्याचे बाकी आहेत. हा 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 झालं कारभारींचं आगमन आमच्या.
काय हे काय असं तिला मागून काय घुमलं होतं?
फिरून आलेच. काय हसतात?
दे ना.
वाजले किती पहा ना.
मग काय करायचं? अकरा वाजले रात्री.
मग एवढा वेळ असतं बाहेर जेवायचं कधी बारा वाजता.
रात रात्रीचे अकरा वाजले.
हा रात्रीचे अकरा वाजलेत.
आता पड ना खाली.
जेवण कधी करायचं?
नीट तर खालून धर. अंदर थंड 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 पडन ते खाली.
दरवाजा बंद कर शर्व, दरवाजा बंद कर तो.
थंड थंड मला पाव भाजी खायची.
अरे अरे पडलं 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 पडलं.
पाणी दे ना तू तुम्हाला.
कल्ला गली.
हम्म? पाणी नाही दिलं मला तू. हा थंड थंड पाणी आण जा.
निघाली पाणी आणायला.
दे.
अरे पप्पाची सेवा करती.
Thank thank you. अरे कुठं चालली?
आता हे आमचे पाव आलेत आणि मिसळ, दही पण आणलंय आणि दूध पण आणलेलं आहे. तर आता पटापट रेडी होते. भांडण करायचं होतं पण साहेब गेले मित्रमंडळीकडे, शेजारी पण आहेतच. म्हटलं जाऊ दे आता, जावा नंतर आता भांडण भांडण करतो. तर चला आता जेवणाची मी तयारी करते. आत्ता बरोबर किती वाजले तुम्हाला म्हणजे पहा आता साडेनऊ वाजले. इथून पुढे जेवण, लेकरं पण जेवणाचे बाकी आहेत आमचे. तर चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.